परी, तुला कोण आवडतं?
पप्पा.
आणि मम्मी?
मम्मी मला मोबाईल नाही देत.
जोरात बोल. मम्मी मोबाईल नाही देत?
नाही.
म्हणून मम्मी आवडत नाही?
आवडते.
मग पप्पा जास्त आवडतात?
मम्मी थोडीच आवडते.
मम्मी थोडीशी आवडते, पप्पा जास्त आवडतात.
पप्पा मला मोबाईल देतात.
म्हणजे मोबाईलसाठी मम्मी आवडत नाही. हा, मोबाईल पप्पा देतात म्हणून आवडतात. लाड कोण करतं जास्त?
पप्पा.
पप्पा लाड करतात, मम्मी नाही करत लाड. मम्मी तर नेहमी तुझ्यासाठी काही ना काही घेत असते.
नाही घेत.
हा, प्रत्येक वेळेला कुठं ना कुठं गेली तर माझ्या परीसाठी हे घेते, माझ्या परीसाठी ते घेते, असं करते. पण तरी पप्पा आवडतात. पप्पा काय देतात?
पप्पा मला चॉकलेट आणतात.
म्हणजे चॉकलेट आणि मोबाईलसाठी पप्पा आवडतात. आणि जर पप्पांनी चॉकलेट आणि मोबाईल दिला नाही तर नाही आवडणार?
नाही.
मग आता मामा येतोय, मामा येतोय, दक्षदादा येतोय.
अजून?
दोघंच येत आहे. मग घरी जायचंय आता?
नाही.
का?
मला नाही जायचं.
का नाही जायचं?
मला इथंच राहायचं.
आणि स्कूल जर स्टार्ट झाली तर?
राहू दे.
तरी पण इथं राहणार?
हा.
आता तर तुझा बड्डे येतोय, मग?
इथंच राहणार.
इथंच राहणार. आणि मग तुझा बड्डे तर थर्सडेला आहे, है ना?
हो.
आणि मग थर्सडेला मग मम्मी पप्पा बड्डेला येणार आहे?
हो.
येणार आहे? बघू बरं. पप्पांचं तर ऑफिस राहील.
मग मम्मी येईल.
मम्मी येईल? मम्मी एकटी येईल बड्डेसाठी?
मला माहिती काय आहे काय नाही.
काय आहे?
Black sketch.
Sketch pen नाही आहे आपल्याकडे.
त्याच्यामध्ये आहे.
पेन्सिल आहे. नाही, मी तो तेवढा बॉक्स नाही काढणार.
अरे, एकच ब्लॅक स्केच पेन पाहिजे.
नाही, मग एकासाठी पूर्ण बॉक्स काढायचा का?
ड्रॉइंग बनव, आपण घेऊन येऊ.
हा, तू ड्रॉइंग तर कर, ड्रॉइंग कर. काय काढलंय? काय काढलंय हे?
50 पैशाचा घेऊन ये एक छोटासा.
50 पैशात आजकाल काय मिळतं? हा.
दे ना.
दे ना.
मी बिझी आहे बेटा.
दे ना.
ब्लॅक स्केच पेन त्याच्या पप्पा आणणार आहेत म्हटले ना क्रेऑन.
अरे पण मला आता पाहिजे.
हां.
प्लीज ना.
नाही, मी तिथला मोठा बॉक्स नाही काढणार. तू कर तरी, ड्रॉइंग तर कर, सुरुवात तर कर.
अरे नाही ना.
नाही, सुरुवात कर आधी. कर, सुरुवात कर ड्रॉइंग करायला.
अरे, बाहेर कुठे गेली तू?
पाऊच.
कुठं गेली होती? त्रिशाला बघायला?
नाही, मी इथंच होते.
मग? क्रेऑनने कर, ब्लॅक क्रेऑन असेल ना त्यानं कर. कशाने? काय इरेझर घेतलं?
इरेजर नाही हे.
हं. सर्कल.
बेडरूममध्ये जावं लागेल मग ते.
सर्कल. काय काढणार काय पण ड्रॉइंगमध्ये? असं काढणार?
परू, तुला ड्रॉइंग येते का?
एक डॉक्टर काढ.
डॉक्टर काढतोय, काढ.
महाराज पत्ती.
परी, काय हसू येतंय?
बस रे.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आई स्वयंपाक करत होते आणि काल पाऊस आलेला होता भरपूर. तर इथं माझा जो एक्स्ट्राचा सामान मी ठेवलेला होता बाहेर तो संपूर्ण ओला झालेला होता. पूर्ण मी एक्स्ट्रा ज्या जुन्या बेडशीट वगैरे होत्या मग मी त्या घड्या करून, कारण उन्हाळ्याचे दिवस होते आणि बाहेर फारसा काही फरक पडत नव्हता, म्हणून मग मी आवरून तिथं ठेवलं होतं. रोनीचे जे जुने खेळणी होती जी तो खेळत नाही, पडलेली होती, बॉल वगैरे असंच, तर मी तेही ते एका बास्केटमध्ये तिथंच ठेवलेलं होतं. आणि उन्हाळ्यात अचानक पाऊस आल्यामुळे ते सगळं ओलं झालं, नाहीतर पावसाळा चालू होण्याआधी मी सगळं आवरून ठेवत असते, पण यावेळेला अचानक पाऊस आला त्यामुळं माझं सगळं ओलं झालेलं. तर मी इथं ते सगळं क्लीन करून घेत होते, कारण ओलं झाल्यामुळं उन्हानं ऊन पडलं आणि परत वास यायला नको तिथे, म्हणून मग मी ते सगळं आज क्लीन करून घेत होते. आणि आज चेतन आणि दक्ष पण येणार होते, ते येणार होते. मग आई स्वयंपाक करत होते आणि मी इथलं क्लीन करून घेत होते. शनिवार होता आणि सुट्टी होती, वहिनी पण घरी नाही आहे, गावाला गेल्या आहेत माहेरी, म्हणून मग शनिवार रविवार सुट्टी होती. मग चेतन म्हटला की मी येतो, आई आहे तिथे, तर मग तो येत होता. दक्षलाही माहीत पडलं की मामा माईकडं चाललाय म्हणून.
तर तोही लगेच तयार झाला. तो नेहमी तो माझ्याचकडे येत असतो, पण यावेळेला क्रिकेट असल्याकारणाने तो माझ्याकडं आला नाही आहे. परी आली आहे यावेळेस. तर त्याला अजिबात त्याचं चित्त लागत नव्हतं. तो त्याच्या आईला सारखा सांगत होता की आई मला माईकडं जायचं आहे. तो मला माई म्हणतो, माईकडे जायचं आहे असं म्हणत होता. पण मग एकटं कसं पाठवणार ना, आणि क्रिकेट चालू आहे म्हटल्यावर त्याला एकट्याला पाठवताही येत नव्हतं. म्हणून मग चेतन येत होता तर तोही तयार झाला की मीही येतो. आणि इथं मी सगळी बाल्कनी पूर्ण क्लीन करून घेतली, जेणेकरून परत जर पाऊस आला तर काही प्रॉब्लेम येणार नाही आणि काही ओलं पण होणार नाही. म्हणून मी ते बेडशीट वगैरे ते सगळे धुवून वगैरे वाळत घालून ते आता घरातच ठेवणार.
नाही. पहिला वाला आहे.
दक्ष आला मग?
तू कशाला आला मग?
का
हा.
तू कशाला आला?
रोनित?
मी काय जायला आला, तुला घ्यायला आलो मी.
नाही आला.
तुला घ्यायला आलो.
नाही गेला आला.
हो ना, तो काय झालं?
आ दुखलं ना.
का बरं? हा, नाटक नको करू.
मला आ मला बोट बोट
काय लागलंय कुठं? काय झालं हिला?
बोट
नाही माहित नाही काय लागलं, काय लागलं ग?
हा, दे नाटक ना तू घे.
मला बोट दे दे.
हा, नाही मग आधी ओके.
दे ना. दे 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 दे.
रोनू हे घे. दक्ष, तुझं क्रिकेट आता
2 दिवस बंद राहील, आज खेळून आलो तो.
चालू आहे. आज गेला होता का क्रिकेट खेळायला? मम्मी तर नाही म्हणत होती ना इकडं आला तर क्रिकेट बंद होऊन जाईल? हां, मग आता?
हा. नाही होणार बंद.
हां,
नाही होणार बंद.
नाही होणार बंद.
उद्या सुट्टीच आहे.
उद्या सुट्टी आहे.
उद्या आम्हाला पण सुट्टी आहे क्रिकेटला.
कशाबद्दल?
ते मॅचला चालले.
असं आहे का?
जेवणं वगैरे सगळे करून झालेली होती आणि आता आम्ही निघालो होतो भाजी आणण्यासाठी. चेतन, दक्ष सगळेजण आलेत आणि जास्त लोकं असले की मग जवळ पासच्या भाजीवाल्यांपासून पाव किलो भाजी आणली तर मग ती होत नाही, म्हणून मग इथं मी मोठ्या मंडईमध्ये आलेली होती. इथे जवळच स्टड फार्म आहे आमच्या घराजवळच, तर तिथे सगळे जे भाजी विकणारे जे बसतात ते तिथं येतात. इथं निलाव होतो भाजीपाल्यांचा आणि ते लोक इथं भाजी घ्यायला येतात. आपल्यासारख्यांना तिथं मिळत नाही, पण शेवटी शेवटी गेलं की मग तिथं आपल्यालाही ते एखाद दुसरं असली की मग भाजी देतात. सो मग मी ठरवलं की आपण त्या मोठ्या मंडईत जाऊन आणि आपल्याकडं जर जास्त काही कार्यक्रम वगैरे असला किंवा काही करायचं असलं तर मग या मोठ्या मंडईमध्ये आलेलं येऊन घेऊन गेलं तर आपल्याला भाजीपाला स्वस्त मिळत असतो. पण इथे पाव किलो, अर्धा किलो अशी भाजी मिळत नाही. 1 किलोच्या वरच भाजी मिळते, 1 किलोपर्यंत घ्यावी लागते. तर मग साधा जेव्हा नेहमी भाजी आपल्याला 1 किलो घेतलेली परवडत नाही. कधीतरी कोणीतरी येणार आहे आपल्याकडे किंवा काहीतरी कार्यक्रम आहे तर मग इथं येऊन आपल्याला ती घेतलेली परवडते.
नाही हो ते महाग.
सो गर्दी खूप होती कारण आम्ही लवकर आलेलो, 2 वाजताच आम्ही आलेलो. इथे 2:30 3पर्यंत आलो तर मग गर्दी बऱ्यापैकी जे भाजीवाले असतात, जे घ्यायला आलेले असतात त्यांची गर्दी कमी झालेली असते बऱ्यापैकी. मी लवकर आले होते म्हणून तिथं त्यांची गर्दी खूप होती आणि इथं भरपूर भाजीपाला असतो, बऱ्याच प्रकारचे मिळतात, वांग्यांच्या व्हरायटीज असतात, बऱ्याच हिरवे पालेभाज्या एवढ्या असतात की ज्या मला माहीतसुद्धा नाही आहेत. त्यांची नावं मी तिथं त्यांना विचारत असते की याचं नाव काय आहे, याला काय म्हणतात, असं बरेच नवीन नवीन नावं असतात. आणि इथे खूप गर्दी होती भाजीपाल्यांची. सो मी इथे कोथिंबीर घेत होती कारण कोथिंबीर ही लागत असते. मी फार कमी वापरते कारण मिस्टरांना आवडत नाही कोथिंबीर भाजीत घातलेली, पण मग त्या कधीतरी आपल्याला आवडते तर मग मी त्यांची वेगळी काढून घेते आणि मग माझ्या भाजीत कोथिंबीर घालत असते. सो मी इथे कोथिंबीर घेतली होती. मी इथं वांगे वगैरे बऱ्याच भाजीपाला घेतला, पण लवकर आल्यामुळे काय झालं ना की लवकर आल्यामुळे ते आपल्याला देत नाही. शेवटी शेवटी कसं असतं, सगळे भाजीवाले घेऊन जातात आणि नंतर जे असतं तर मग ते आपल्याला देतात. सो मी तिकडे जो भाजीपाला घ्यायचा होता, पालेभाज्या मी तिकडे सगळ्या घेतलेल्या आणि इकडे आले. खूप मोठं आहे ते, प्रत्येक याचे 3 शेड आहे तिथे आणि प्रत्येक भाजीपाला वेगळ्या वेगळ्या याच्यात आहे. म्हणजे टमॅटो, पत्ताकोबी, फ्लावर असं वेगळ्या शेडमध्ये आहे, पालेभाज्या वेगळ्या शेडमध्ये आहेत, फळभाज्या वेगळ्या शेडमध्ये असतात, असे 3 टप्पे आहेत. आणि इकडे जे शॉप असतात इथं आपल्याला किलो किलोवर भेंडी, गवार असं मिळतं. सो मी इकडे ते घ्यायला आले होते. कैरी, लसूण, कांदा, बटॅटो मी मागे वेफर्स केले होते तर इथनंच बटाटे घेऊन गेलेले. इथं आपल्याला स्वस्त पडतात बाहेरच्यापेक्षा बटाटे वगैरे घेतले. निंबूही आता उन्हाळ्याचा खूप महाग मिळतो बाहेर, तर तो निंबूही इथे स्वस्त म्हणजे किलोवरच घ्यावं लागतं सगळं, 1-2 वस्तू आपल्याला इथं मिळत नाही. आणि भाजी घेऊन घरी आल्यावर मग कामाला लागलो निवडण्यासाठी. खूप वेळ लागला भाजी निवडून वगैरे घ्यायला आणि इथं कचरा खूप झालेला. त्यानंतर मग परीला घेऊन मी खाली आले.
चालव.
परीला सायकल चालवायची होती आणि एक चाक त्याचं काढलेलं होतं, तर मग एक चाक त्याला बसवलं आणि तिला खाली घेऊन आले सायकल फिरवण्यासाठी.
अगं बसून चालव.
चालव. ठीक आहे. वर येताना आजीला सांगायचं, हा आजी चढवून देईल.
वर आल्यानंतर बाल्कनीमध्ये आल्यावर खूप छान वाटत होतं. उन्हाळ्यामध्ये पावसाळा आणि हिवाळ्याचं फिलिंग एकाच वेळेस येत होतं. म्हणजे तिन्ही ऋतू एकाच वेळेला, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. संध्याकाळचं इतकं गार आणि खूप छान वाटत होतं. आणि आज सोसायटीमध्ये खाली वाढदिवस होता. सो त्यानंतर मग मला त्याची तयारी करायची होती आणि इथं आमचं आवरून झालेलं होतं. मी इथे बोलत होते पण खरं आवाज कमी होता म्हणून मग मी तो म्यूट केला आणि नंतर मीच आवाज दिला. सो इथं आमचं आवरून झालं होतं, बड्डेला जायचं होतं आणि बड्डेला जाण्यासाठी मी गिफ्टच आणलेलं नव्हतं. तर मी त्यांना रेडी केलं, मी स्वतः तयार झाले आणि त्यानंतर मग मी गिफ्ट आणण्यासाठी म्हणून बाहेर गेले आधी.
गिफ्ट घेऊन झालेलं आहे. बड्डेला चालली आहे. पाऊस पडलाय आणि गार्डनमध्ये सगळं चिखल झालंय. बघूया. सो बड्डे झालेला होता आणि मी फार, कारण व्हिडिओमध्ये प्रत्येकाला यायला कम्फर्टेबल नसतं म्हणून मग मी व्हिडिओ काही जास्त केला नाही. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.